स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipesमध्ये. तर आज आम्ही बनवत आहे स्पेशल चिकन. तर त्याची रेसिपी आपण चला बघूया.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipesमध्ये. अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की subscribe करा
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आज मी सुकं चिकन करणार आहे. चिकन मी गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. चिकनला मॅरिनेशनसाठी मी कोथिंबीर, थोडी लसूण, 1 इंच आलं घेतले, एक मिरची घेतले, त्याचं वाटण करून टाकणार आहे. त्यात लागणारे मसाले, 1 चमचा मी गरम मसाला घेतलाय, थोडी हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतले आणि घरचा मसाला घेतले. गरम मसालाही आम्ही घरीच करतो. कोथिंबीर मॅरिनेशनसाठी घेतलं आणि लिंबूही त्यात टाकणार आहे, त्यामुळे त्याला एक वास येतो तो येत नाही. आणि थोडं तेलही मॅरिनेशनला टाकणार आहे. थोडी कोथिंबीर वाटायला घेतली आहे, 1 इंच आल्याचं घेतलं आहे, 1 मिरची घेतली आहे आणि 1 गड्डी मी लसूणची घेतली आहे आणि त्यात थोडं मीठ टाकून बारीक वाटणार आहे. चला बघूया, हे मॅरिनेशनसाठी वाटण केलंय ते बघा कसं बारीक झालंय ते. हे बारीकच करायचं, मग ते चिकनमध्ये चांगलं मुरतं. आता आपण त्याचं मॅरिनेशन करूया, चिकनचं मॅरिनेशन करूया. मीठ टाकून वाटल्यामुळे हे चांगलं बारीक फाईन पेस्ट होते. चला आता मी मॅरिनेशन करायला घेते चिकनला. त्यासाठी मी त्यात लिंबू पिळते. चिकनला लिंबू पिळल्यामुळे त्याचा एक वास असतो तो निघून जातो. आता त्यात मी मसाले घेते ते टाकते. हे गरम मसाला आहे, हळद, घरचा मसाला आणि चवीनुसार मीठ. मीठ मॅरिनेशनला टाकल्यामुळे ते चिकनला चांगलं मुरते. कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट, आणि थोडं थोडं तेल टाकते. आता मी हे सर्व मॅरिनेशन करून घेते. आता हे चिकन मॅरिनेशन करून झालंय, ते मी अर्धा तासासाठी ठेवणार आहे. पण हे जास्तीत जास्त 1 तास, कमीत कमी अर्धा तास जे मॅरिनेशनसाठी ठेवलं तर त्यात त्याचे चांगले फ्लेवर येतात.
आता आपण हे अर्धा तासानंतर पाहूया. आता मी वाटणाची तयारी करते. आता स्पेशल चिकनसाठी मी वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी 5-6 मोठे कांदे घेतलेत, ते पण उभे चिरून घेतलेत. एक सुकं खोबऱ्याची कवड घेतली, ती पण अशी कापून घेतली आहे. 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि हे कोथिंबीरचे कोवळे कोवळे देठ घेतलेत आणि चव चांगली लागते. आणि त्यात टाकायला मी खडे मसाले घेतले, त्यात मी बडीशेप घेतले 1 चमचा, 1 चमचे धने, 7-8 लवंगा घेतल्या, 7-8 काळा मिरी आणि 1 इंच दालचीन घेतले. आता हे मी भाजून घेणार आहे. कढईमध्ये मी एक खडे मसाले टाकले ना, ते विदाऊट तेल भाजायचे. मी जरासं मीठ टाकून भाजायचे फक्त, कारण मग ते करपत नाही. मी मीठ बेतानेच झाला, कारण मी तसं चिकन मध्ये लावलेलं आहे मॅरिनेशनसाठी, म्हणून बेतानेच मीठ टाका. गरम मसाल्याचा वास चांगला सुवास सुटला. आता मी हे काढून घेते. आता सुकं खोबरं भाजून घेते. त्यासाठी मी थोडं तेल टाकणार आहे. आता हे सुकं खोबऱ्यात मी थोडं तेल टाकलंय आणि ते खरपूस भाजून घेणार आहे, त्यामुळे चिकनला कलर चांगला येतो. लसूण आणि कोथिंबीरच्या काड्याही त्यात जरा परतून घेते. आता हे छान खरपूस भाजून घेतले. आता मी हे काढून घेते. आता मी कांदा तळायला टाकते, त्यात थोडं मीठ टाकते म्हणजे तो लवकर तळला जाईल. कांदा आपण सोनेरी रंगावर भाजून घेऊया, त्यामुळे त्याला रंगही छान लागतो, छान येतो आणि chicken चवीलाही चांगलं लागतं. आता हा सर्व कांदा मी 2 बॅच मध्ये सोनेरी रंगावर भाजून घेतलाय. आता मी हे मिक्सरला लावते, पण त्यासाठी आधी मिश्रण पूर्ण गार करून घ्यायचं. आता खोबरं, लसूण आणि कोथिंबीर मी जे टाकले ते पूर्णपणे गार झाले. गरम मसाले ते पूर्ण गार झाले. आता मी पहिल्यांदा हे गरम मसाले मिक्सरला लावणार आहे, तसंच त्याच्यानंतर हे खोबरं टाकणार आहे, पण पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत.
आपलं हे वाटण तयार आहे. हे मी पाणी न घालता मिक्सरमधून काढले. आता मी हे चिकनसाठी एवढं त्यातलं वाटण काढून घेतले आणि जे उरलेलं वाटण आहे ते मी फ्रीजरमध्ये हवाबंद डब्यात ठेवेल. ते 7-8 दिवस टिकतं. चिकनच्या थिकनेससाठी जेवढं हवं तेवढं वाटण घेऊ शकता. चिकनसाठी वाटण तयार झालंय. चिकन हे चांगलं मॅरिनेट झालंय आणि मी 2 कांदे बारीक कापून घेतले आणि फोडणीसाठी थोडं तेल घेतलं. आता चिकन कसं करायचं ते बघूया. आता तेल तापलंय. सुकं चिकनला जरा जास्तच तेल लागतं. आता मी कांदा टाकते त्याच्यात भाजायला. आता कांदा गुलाबी रंगावर तळून झालाय. आता त्याच्यात मी चिकनचे 2 पीस टाकते. 2 फोडी टाकून परतून घेतल्यावर चिकनला चांगला रंग येतो. आता हे सर्व चिकन मी मिक्स करून घेते. आता मी हे चांगलं परतून घेतलंय, त्याचा वासही चांगला येतोय. आता मी हे चिकनला थोडं झाकण ठेवते, त्याच्यावर मी पाणी ठेवले, त्यामुळे काय होईल, खाली चिकनमध्ये पाणी सुटेल आणि त्यातच ते शिजेल आणि चिकनला स्वाद चांगला लागेल. चिकनमध्ये सगळे फ्लेवर उतरतील. आता 2-3 मिनिटं झाली आहेत. आता बघते पाणी सुटलं का ते. पाणी सुटलंय. हे बघा, चांगलं पाणी सुटलंय. आता त्यात मी हे वाटण टाकून, आता त्यात मी हे वाटण टाकले आणि आता ते परतून घेते. वास येतो आहे. आता मी हे गरम पाणी आहे ते त्या चिकन मध्ये टाकते.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता. मी हे सुकं करणार आहे म्हणून मी कमी पाणी टाकले. आता मी हे कुकरला 2 शिट्यामध्ये शिजवून घेणार आहे. हा माझा कुकर चिकनचाच असल्यामुळे, नॉनव्हेजचा असल्यामुळे आम्ही ह्याच्यातच chicken करतो. 2 शिट्या करते आणि मग हे रेडी होईल. आता मी हे 2 शिट्यासाठी कुकरमध्ये ठेवले की नाही, तसं तुम्ही टोपातही शिजवू शकता. त्याच्यावर झाकण ठेवून शिजेपर्यंत 15-20 मिनिटं ठेवू शकता. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
गॅस बंद करूया. तर कुकरच्या 2 शिट्या झाल्या, गार झाल्यावर बघूया. तर कुकर गार झाल्या तर खोलूया. अशा प्रकारे आपलं हे सुकं chicken रेडी आहे. हे बघा कसं मस्त शिजलंय ते. तुम्ही कसं करता ते मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, अशा प्रकारे मी हे स्पेशल चिकन बनवले. ते तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, बेल आयकॉन दाबा, सबस्क्राईब करा. बनवा,खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.